So hey guys, welcome to my first vlog. माझं नाव आहे ARYAN PANCHBUDHE आणि मी स्वागत करतो तुमच्या माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये. तसं तर भाई आपण राहतो अमरावतीले, म्हणजे अमरावती जिल्ह्यात राहतो आपण. आणि आपलं गाव आहे भाई मोझरी. तर आपण आहे भाई फुल रिकामी माणूस. आपल्याजवळ म्हणजे काहीच काम नाही आहे, फुल रिकामी माणूस आहे. आपल्याजवळ काम काय फक्त हे बा, सकाळी उठणं, रनिंग मारणं आणि इकडे असं घुमाले येणं, बस एवढं काम आहे आणि बस, काहीच काम नाही आहे. रिकामचोट माणूस आहे आपण. बाकी तशी तर आपण यूट्यूबवर यूट्यूबवर लय हसली आहे म्हणा. कमसे कम दोन हजार चौदापासून, हा चौदा तेरापासून भाई व्हिडिओ बनवतो आपण यूट्यूबवर, पण एकही व्हिडिओ व्हायरल नाही झाला भाई. भाई मा मागचे क्रिएटर भाई कॅरी मिनाटी भाई तो पा, त्यानं दोन हजार अठरामध्ये चालू केलं तर भाई तोही व्हायरल झाला. तो सौरभ जोशी भाई त्यानं दोन हजार सतरामध्ये चालू केलं तर व्हिडिओ बनवणं, तो व्हायरल झाला भाई. मी दोन हजार चौदापासून भाई कम व्हिडिओ टाकले असून बाबा म्या बम रे बाबा, काही घंटा सपोर्ट नाही भेटला. बम चॅनल बनवलं ते म्या, गेमिंग चॅनल झालं भाई, अधिक ते काय म्हणते एडिटिंग चॅनल, म्युझिक चॅनल, बम चॅनल बनवले बाबा, काही विचारू नका. पण ह्या अशा अशा याच्यावर आहे ना मराठी माणसाला सपोर्ट नाही भेटत. सपोर्ट भेटते भाई ते जे हिंदी क्रिएटर आहे ना त्यालाच सपोर्ट भेटते, मराठी माणसाला सपोर्ट नाही देत. कारण का महाराष्ट्रातलेच लोक महाराष्ट्रातल्या माणसाले सपोर्ट नाही करत. हे गोष्ट खरी आहे. आणि भाई मी सरळ बोलतो रे बा, सरळ मुद्दा आहे, सरळ बोलतो आपण. महाराष्ट्रातले लोक मराठी माणसाला सपोर्ट नाही करत. यायला पाहिजे भाई हिंदी क्रिएटर, जसं की कॅरी मिनाटी झालं भाई, सौरभ जोशी झालं भाई, एल्विश यादव, लय क्रिएटर आहे म्हणा, त्याला पाहिजे फक्त हिंदी ब्लॉगर. पण भाई आपण पहा मराठी माणूस आहे बाबा, मराठीतच व्हिडिओ बनवणार आपण, तर फालतू काही हिंदी गिंदीत बनवणार नाही भाई. बाकी हे बा आपण आलतो मस्त इकडे फिरायला रे बा. सकाळी सकाळी मौसम बघा खतरनाक राहते. सकाळी चालू चार वाजता मस्त रनिंग गिनिंग मारायले, पण कोणीच नाही राहत बा इकडे. ह्या दिसला बा एवढा वेळचा गाडीवाला माणूस सकाळी सकाळी, बाकी तो कोणीच नाही राहत इकडे. रनिंगवाले पोट्टी नाही राहत, एकटाच येत असतो रनिंगले. सकाळी उठायची मजा चालला काय भाई. तर काही नाही बा, फक्त मग एवढंच म्हणणं आहे रे बा, सपोर्ट करा भाई मराठी माणसाले, मला सपोर्ट करा रे बा, कारण का मी लय घासले. जर सपोर्ट करसाल तर मी नेक्स्ट व्हिडिओ टाकत, नाही तर भाई हे ब्लॉगिंगमधून गिवअप, कारण का ब्लॉगिंगमध्ये लय व्हिडिओ झाले मी टाकून दुसऱ्या चॅनलवर. तर बस भाई एवढंच बोलणं आहे आपलं. तर सपोर्ट करा. आणि जर माझ्या व्हिडिओ जर ह्या जर व्हिडिओ हजार व्ह्यूज जर आले ह्या व्हिडिओवर, कमसे कम हजार जरी व्ह्यूज आले तरी मी नेक्स्ट व्हिडिओ टाकन, तेव्हाच नेक्स्ट व्हिडिओ टाकन, नाही तर व्हिडिओ टाकन नाही भाई. गिवअप यूट्यूबवरून, यूट्यूब बंद, सरळ सरळ आपलं कोणतं काम करून भाई. आता बम घातली आहे, कारण का घरवाली कितीक दिवस भाई रिकामी रिकाम चोटा आणि पोचत बसून आपल्याला भाई कामाला लागन भाई. बाकी सपोर्ट करा म्हणून म्हणतो, सपोर्ट करा, एक दोन व्हिडिओ फक्त व्हायरल करा बस, काही नाही. भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये जर व्हायरल झाला तर. Bye bye.